हजार पावणे तो अकराशे अठराशे रुपये करा. हा बोला एक हजार अकराशे बाराशे तेराशे चौदाशे हा पंधरा सव्वा पंधरा हा पंधरा पंधरा सोळाशे हा सोळा पंधरा पंच्याहत्तर सतरा पावणे दोन पावणे दोन हजार अठराशे आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये हा एक हजार पंचवीस पन्नास.
कडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव आहे आज? आज लिलावामध्ये किती रुपयापर्यंत कांदा गेला? आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना विचारू. अं, काय सांगाल, कशा पद्धतीने कांद्याला भाव आहे?
कांदा दोन रुपयापासून दहा रुपये, आठ रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये आणि हायेस्ट सतरा ते साडेसतरा. पण पंधराच्या हिशोबाने चौदाच्या हिशोबाने जास्त गेला.
म्हणजे काय परवडतो का कांदा, कसा आहे काय?
कांद्याला अजिबात परवडत नाही. खर्च सकट कांद्या कांद्याचा निघत नाही. एकरी खर्च त्याचा बारा हजार रुपये लागवड, बी बियाणं, खत, खुरापणी.
आता तुम्ही किती कांद्याच्या गोण्या घेऊन आला?
आता आम्ही चोवीस ते पंचवीस गोण्या होत्या. एक गोणी का गावरान कांदा आहे.
कोणता कांदा आहे, गावरान आहे कोणता? साधारणतः एक किती एकर लावला होता?
मी कांदा लावला होता पाच एकर.
किती खर्च आला?
पाच एकरमध्ये पाच लाख रुपये खर्च झाला.
साधारणतः एका एकरामध्ये किती निघते उत्पन्न?
एका एकरात बारा ते तेरा टनाच्या मोहरं निघत नाही. म्हणजे
साधारणतः एक गोणी घेऊन येतात, त्या एका गोणीला मार्केटला आणायला किती खर्च येतो?
एका गोणीला गोणी अडतीस रुपयाची, आणायला पंचवीस रुपये, भरायला पंचवीस रुपये, इथं हमाली ते म्हणजे शंभर सव्वाशे रुपये एका गोणीला खर्च येतोय जवळजवळ.
अठरा रुपये भाव म्हणल्यावर सत्तर ऐंशी रुपये तोटा आहे.
अठरा काय झालं म्हणायला
हा, मग अठरा काय समजा शेतकऱ्याला नाही, उग शंभरातून चार ते दोन शेतकऱ्याला खर्च येतोय तेवढा, म्हणजे तेवढा भाव.
एक शंभर
तुम्ही काय सांगाल, काय कसं भाव,
आजचा भाव तीन रुपयापासून ते सतरा रुपयापर्यंत आहे.
काय परवडतो का मग?
परवडतोय काय? परवडत नाही ना.
तुम्ही काय सांगाल, किती गोण्या घेऊन आले?
आम्ही खेळदून
सांगा, बोला.
वीस गोण्या आणलेल्या आहेत.
कसा गेला तुमचा कांदा?
गेला आमचा साडे पंधरा रुपये, काही दहा रुपये, काही
काय अपेक्षित होता, किती भाव भेट, किती भाव मिळायला पाहिजे होता, पण किती भेट?
हा भाव तरी वीसच्या आत नसलाच पाहिजे.
गेल्या रविवारी रविवारी होता वीस.
नाही म्हणायला वीस एक अर्धा शंभरातून एखादा वीस नुसतं हे होत आहे, पण कमीच असते. तेरा चौदानीच बा जास्त भाव हे होते म्हणायला. हे खर्च
अजूनही काही शेतकरी आहेत, अं, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, शेतकऱ्याला जर पंचवीस रुपयाच्या पुढे गेला तरच कांदा परवडतो शेत, नाही तर पंचवीस रुपयाच्या आत मानल्यावर खर्चच निघत नाही.
तुम्ही कुठून आले, किती गोण्या आणल्या?
हा ना साठ.
नाना भाऊ महादेव गरजे खेळून आलोत आम्ही.
खेळातलं मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन.
कांद्याचा भाग चांगला आहे आमच्याकडे, जास्त कांदे असतात बागायत क्षेत्र असल्यामुळं प्रत्येकाक वखार येते.
मग आज किती भाव भेटला तुमच्या कांद्याला?
आज घेतलाय पंधरा रुपये भेटलाय आमच्याला.
गावरान होता का?
गावरान होता.
परवडलं का नाही मग?
अं, परवडतच नाही. काय परवडतं शेतकरी, खर्चच निघत नाही याच्या ह्याच्यात.
किती भाव पाहिजे?
कमीत कमी वीस बावीस रुपयाच्या पुढेच पाहिजे आहे. त्यावेळेस जराशी म्हणजे शेतकऱ्याला दोन रुपये राहतातच असे, म्हणजे खर्च कुठला चुकत नाही. जर कमी भावाने गेला सगळं तोट्यातच जात आहे.
साधारणतः किती दिवसामध्ये येतो ह्यो कांदा?
तीन साडेतीन महिने लागते त्याला, तीन साडेतीन महिने लागतात ना.
तुम्ही काय सांगाल, कसं आहे कांदा?
पाच महिने पाच महिने लागले. पाच.
किती आहे तुमच्या गोणे किती आले?
मी आज काय त्यांना वीस वर आले वीस.
कसा गेला कांदा?
आज निलाव झाला आपला, आज निलाव झाला.
मी आणल्या होत्या पंधरा गोण्या, सोळा रुपये गेले.
कसा गेला?
सोळा.
कोणतं गाव?
खेळत.
जवळपास सगळे खेळतचे शेतकरी आहेत आणि कांद्याला भाव भेटला नाही असं त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. काय सांगाल?
कांद्याला कमीत कमी खाणाऱ्याला परवडं पाहिजे, शेतकऱ्याला परवडं पंचवीस ते तीस रुपयाच्या हिशोबात, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये असं तरी मार्केट व्हायला पाहिजे कांद्याला. तर कुठंतरी शेतकऱ्याला पाच दहा रुपये राहणार, नाही तर शेतकरी आज सध्या बरोबर
आणि सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये भाव उतरले, सोळा सतरा अठरा असेच भाव चालू आहेत.
म्हणजे आता जागतिक बाजारावर उतरले त्याला काहीच करू शकत नाही. पण आता शेतकऱ्याला याच्यामुळं अजिबात एक रुपया राहत नाही, खर्चातच बाग बाग
किती भाव पाहिजे तेव्हा परवडण?
कमीत कमी पंचवीस तीस अठ्ठावीस रुपये तरी कांद्याला भाव पाहिजे, म्हणजे पंचवीस रुपये सरासरीचा टोटल व्हायला पाहिजे.
अशा पद्धतीने या खेळतच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. आपण बघितलं की मोठ्या प्रमाणात खेळत गावामध्ये कांद्याचं उत्पादन झाले, परंतु कांद्याला सतरा अठरा असा भाव आहे. वीस ते पंचवीस ते अठ्ठावीस रुपयाचा भाव पाहिजे अशी शेतकरी मागणी करतायत. आयुष्यान कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड. या कड्याच्या मार्केटमध्ये काय सांगाल?
पंचवीस गोण्या आणल्या, शेवगाव तालुका, ऐंशी किलोमीटर आहे. गोणी ऐंशी रुपये आम्हाला भाडंच लागत आहे गोणीचं, ऐंशी रुपये भाडं लागत आहे. वीस रुपये गोणी भरायला मामा म्हणले तसे वीस रुपये गोणी भरायला आम्हाला पण लागत. तीन एकर कांदे होते. कांदे आता चाळी पडल्या, आता भाव वाढन मग भाव वाढन. आजवर तिच्या भरोश्यावर गेलो तीन हजार होईन, पाच हजार होईन. आता हिचा लागला पण बाराशे ना पंधराशे ना कांदा एकावर लागू राहिला.
किती एकर आहे तुमचा शेतामध्ये कांदा?
तीन एकर तीन एकर कांदा दरवर्षी आपला अडीच तीन एकर कांदा राहतो. जादा नाही.
किती येतो खर्च एक एकराला साधारण?
सत्तर पंच्याहत्तर हजार चाळीत पडूस तो टोटल कांदा नांगरट डोंगरट धरत ऐंशी हजार रुपये खर्च येतो टोटल.
साधारणतः एक एका गोणीला आता तुम्ही घेऊन आले, किती खर्च आला?
नांगरट डोंगरट आता गोणी ऐंशी रुपये भाडं आहे, वीस रुपये भर आहे. इथं आडत हमाली समजा काय हा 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 नाही छा छत्तीस रुपये घेते समजा आमच्याकडे अडतीस गोणीच इकडे तिकडे तिकडे समजा दोन रुपये दोन रुपये हा मग छत ऐंशी रुपये भाडंच आहे आम्हाला नुसतं गाडी भाडंच, वीस रुपये भरायला, छत्तीस रुपयाची आमची गोणी.
एका गोणीला
हा आणि इथं हमाली समजा काय असेल भाडं तोडं समजा. हा आणि कांदा जातो पंधरा सोळा कधी सतरा, मागच्या वेळी सतरा गेला, अजून तर आज समजा निलाव झाला नाही आपला समजा. पण हा मग आता का पहा तुम्हीच मग आता काय करा शेतकऱ्यांना, मग आत्महत्या शेतकऱ्याच्या याच्यामुळेच वाढले.
ऐंशी नव्वद रुपये तोटा. किती भाव पाहिजे तेव्हा परवडून?
अहो, कमीत कमी तीन साडेतीन हजार रुपये भाव कंबल तीन हजार तर फिक्स भाव पाहिजे काही बांधून.
हा तीन हजार भाव असला तेव्हा कुठंतरी पुरत आहे शेतकऱ्याला कष्ट करायला हवी. हा तीस रुपये, हा प्रति किलो तीस हजार क्विंटल तीस.
अशा प्रतिक्रिया शेत अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातून हे कड्याच्या मार्केटला आले. कड्याचे मार्केट कांद्यासाठी प्रसिद्ध आहे, परंतु सगळीकडे भाव उतरल्यामुळे इथे सुद्धा भाव कमी झाल्याचं दिसून येते.
संदीप
शासनाने याचा विचार करून कांद्याला पंचवीस तीस रुपये भाव करावा अशी शेतकरी मागणी करतायत. विशांत कुमकर, आज मराठी न्यूज, आष्टी, बीड.
तीस रुपये तर पाहिजे, पंचवीस ना सुद्धा काठाला काट्यावर.